हॅलो विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. तुमच्यासाठी आज एक अतिशय महत्त्वाचं सेशन आहे. या सेशनमध्ये आपण नुकतंच भारत देशाने आपल्या देशातील जे वर्किंग क्लास आहे किंवा जे कामगार लोक आहेत त्यांच्यासाठी नवीन 4 कायदे जे आहेत ते पास केलेले आहे आणि त्या संदर्भातली इत्थंभूत माहिती आपण या सेशनमध्ये घेणार आहे. आपल्या देशामध्ये मग ते कुठलेही कामगार असो, मग ते संघटित क्षेत्रातले असो किंवा असंघटित क्षेत्रातले असो, त्या सगळ्यांसाठीचे जे नियम आहेत ते बदललेले आहे. आणि मग आता बघूया की पगारामध्ये काही बदल होणार आहे का, सुट्ट्यांमध्ये काही बदल होणार आहे का, किंवा मग त्यांची विमा पॉलिसी जी आहे त्याच्यामध्ये काही बदल होणार आहे का, ग्रॅज्युएटीमध्ये काही बदल होणार आहे का. तर हे सेशन त्या सगळ्या लोकांसाठी आहे जे एक कामगार म्हणून काम करतात, मग ते सरकारी असो किंवा बिगर सरकारी असो. ओके, तर चला, आपल्याला माहिती आहे की 1 मे हा जो दिवस आहे तो कामगार दिन म्हणून सेलिब्रेट केला जातो. हे जे संपूर्ण जग आहे ते जग कामगार वर्गांनी उभं केलेलं आहे, भांडवलदार वर्गांनी उभं केलेलं आहे. याच्यामधला जो संघर्ष आहे तो भांडवलवाद आणि साम्यवाद म्हणून आपण ओळखतो, हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. कार्ल मार्क्स नावाचा एक महान विचारवंत जन्माला आला होता आणि त्याने कामगार वर्गाची जी बाजू आहे ती घेतली होती आणि कामगारांच्या हक्कांसाठी त्यांनी लेखन केलं होतं आणि त्या आधारित अनेक क्रांत्या ज्या आहेत त्या जगामध्ये घडून आल्या, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर आपण सुद्धा कामगार या वर्गामध्ये मोडतो आणि त्यामुळे हे जे सेशन आहे ते सेशन खूप जास्त महत्त्वाचं आहे. यातला एक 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 पैलू जो आहे तो आपण डिटेलमध्ये डिस्कस करूया. ठीक आहे, जर तुम्ही MPSC किंवा UPSC 2026 ची तयारी करणार असाल तर इतिहास आणि पॉलिटिकल सायन्स हे दोन ऑप्शनल आपण सुरू केलेले आहे. इतिहास मी स्वतः घेणार आहे, तुम्ही त्यासाठी एनरोल करू शकता आणि तुमचा इतिहास ऑप्शनल जो आहे तो चांगला तयार करू शकता. राज्यसेवा 2026 साठी आपण बॅच सुरू केलेली आहे. प्रिलिम प्लस मेन्स बॅच आहे. UPSC आणि MPSC दोन्हीसाठी एकच बॅच आहे. तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात तुम्ही कुठे असाल तरी ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता आणि तुमचे लेक्चर्स तुम्ही प्रॉपर पद्धतीने करू शकता. प्रिलिम प्लस मेन्स दोन्हीसाठी ही बॅच असणार आहे. ठीक आहे, COMBINEची सुद्धा बॅच आहे आपल्याकडे. ठीक आहे, त्यानंतर राज्यसेवा मेन्स साठी स्पेशल बॅच आपण सुरू केलेली आहे. हा क्रॅश कोर्स आहे. जे विद्यार्थी आता प्रिलिम पास झालेले आहे किंवा त्यांना असं वाटतं की पास होऊ शकतो, आपले चांगला स्कोअर आहे, त्यांनी या विद्यार्थ्यांनी ही बॅच नक्की एनरोल करा. ठीक आहे, बाकीच्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोच. सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा पहा, लक्ष द्या. बघा, सुरुवातीला आपल्या देशामध्ये 29 कामगार कायदे होते. किती होते? 29 कामगार कायदे होते. त्याच्यामध्ये काही त्रुटी होत्या. हे जे कायदे आहे त्याला बरेच दिवस झाले होते आणि कायदा हा लागू केल्यानंतर त्याच्यामध्ये बदल झालेच पाहिजे, कारण काळ बदलत असतो, काळाची मागणी बदलत असते, ठीक आहे, स्वरूप बदलत असतं आणि मग त्याची पूर्ती करण्यासाठी किंवा त्याची डिमांड पूर्ण करण्यासाठी नवीन कायदे जे आहे ते पास करावेच लागतात, त्याच्यामध्ये बदल करावा लागतो. तर भारत सरकारने 4 नवीन कायदे जे आहे ते पास केलेले आहे. त्या कायद्यामध्ये नेमकं काय काय आहे, एक एक गोष्ट जी आहे ते आपण डिटेलमध्ये पाहूया. ठीक आहे, आता कोणत्या गोष्टी आहे त्याच्यामध्ये बघा, रोजगाराचे औपचारिकीकरण. ठीक आहे, आता हे जे नवीन कायदे आहेत ते येण्यापूर्वी रोजगाराच्या संदर्भातला काय कायदा होता की कामगारांना नियुक्तीपत्र देण्याची बंधनकारक तरतूद नव्हती. म्हणजे तुम्हाला जर कामगार म्हणून एखाद्या कुठल्याही सेक्टरमध्ये घेतलं तर तुम्हाला ऑफर लेटर जे आहे ते दिलं जात होतं का? सगळ्या ठिकाणी दिलं जात नव्हतं, काही ठिकाणी दिलं जात नव्हतं, काही ठिकाणी दिलं जात होतं. परंतु आता जो नवीन कायदा आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व कामगारांना नियुक्तीपत्र देणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. त्यामुळे काय होईल की रोजगारामध्ये पारदर्शकता येईल, सुरक्षितता राहील नोकरीची. ठीक आहे. त्यानंतर सेवेच्या अटी त्या ऑफर लेटरमध्ये मेन्शन केलेल्या असेल, त्यामुळे तुम्हाला अति अधिक पारदर्शक जो स्पष्टपणा आहे तुमच्या ह्या नोकरीमध्ये तो तुम्हाला मिळण्यास मदत होईल. ठीक आहे. दुसरं, सामाजिक सुरक्षेच्या संदर्भात आधीच्या कायद्यामध्ये काय होतं? सामाजिक सुरक्षेच्या संदर्भात तुम्हाला जी काही सिक्युरिटी दिल्या गेली होती ती मर्यादित होती. अनेक कामगार जे आहेत ते या सिक्युरिटीच्या बाहेर होते. परंतु आता जो नवीन कायदे जे आहे त्याची घोषणा सरकारने केल्यानंतर सामाजिक सुरक्षा संहिता 2020 अंतर्गत सर्व कामगारांसह गिग आणि प्लॅटफॉर्म कामगारांचा सुद्धा समावेश त्याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. म्हणजे आता झोमॅटो, स्विगी या क्षेत्रामध्ये काम करणारे जे लोक आहेत त्यांना गिग कामगार असंही म्हटलं जातं. ठीक आहे. तर जास्त सोशल सिक्युरिटी तुम्हाला दिल्या गेलेली आहे. कंपन्यांना सोशल सिक्युरिटीसाठी काही फंड जो आहे तो रिझर्व्ह ठेवण्यासाठी आता या कायद्यामध्ये तरतूद आहे. ठीक आहे. त्याच्यामध्ये PF आहे, ठीक आहे, ESIC आहे म्हणजे विमा संरक्षण आहे, ठीक आहे, इतर लाभ जे आहे ते सुद्धा आता सगळ्यांना मिळणार आहे. जे परमनंट आहे त्यांना तर PF मिळतोच, पण जे परमनंट नाही आहे त्यांच्यासाठी सुद्धा PF ची तरतूद जी आहे ती करण्यात आलेली आहे. म्हणजे अतिशय चांगला मुद्दा आहे हा, आहे की नाही? कारण देशामध्ये कोणताही व्यक्ती असो, जर तो या देशामध्ये काम करत असेल तर त्याला सामाजिक सुरक्षा पाहिजे, त्याला विमा संरक्षण पाहिजे, त्याला PF पाहिजेच की नाही पाहिजे. तर मग त्याची जी तरतूद आहे ती इथे करण्यात आलेली आहे. किमान वेतन हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता. भारत देशामध्ये किमान वेतनाचा काही मुद्दाच नाहीये. इंजिनियर असेल तरी 10,000 पासून सुरुवात करावी लागते. ठीक आहे. एक साधा कुल्फी विकणारा जो माणूस आहे तो सुद्धा त्याच्यापेक्षा जास्त पैसे कमवू शकतो. तर किमान वेतनाचा सुद्धा याच्यामध्ये समावेश असणार आहे. तर आधीच्या कायद्यामध्ये काय होतं, किमान वेतन फक्त अधिसूचित उद्योगांपुरतं मर्यादित होतं, त्यामुळे बरेच कामगार याच्यापासून वंचित होते. पण नवीन याच्यामध्ये नवीन वेतन संहिता जी आहे त्यानुसार कामगारांना किमान वेतन जे आहे त्याचा कायदेशीर हक्क मिळालेला आहे. आता हे ठरणार आहे की कोणत्या सेक्टरमध्ये किमान वेतन किती किती असणार आहे. मग याच्यामुळे काय होईल की आर्थिक सुरक्षितता येईल. आता इंजिनियर आहे तो एवढं एज्युकेशन घेतो, पण त्याला एक मिनिमम सॅलरी जी आहे ती मिळालाच पाहिजे की नाही, मिळायला पाहिजे. तर हे याच्यामध्ये आहे. आणि वेतन जे आहे ते तुम्हाला वेळेवर द्यावंच लागणार आहे. 3 महिन्यापेक्षा जास्त काळ जर तुमचं वेतन होत नसेल तर संबंधित जी कंपनी आहे त्याच्या विरोधात ऍक्शन घेतलं जाईल असंही तरतूद आहे. त्यामुळे तुमचं वेतन जे आहे ते द्यावंच लागणार आहे आता. ओके, पुढचा, प्रतिबंधात्मक आरोग्य सेवेच्या संदर्भात काय तरतूद होती? वार्षिक आरोग्य तपासणी जी आहे ती आधीच्या कायद्यामध्ये नव्हती, परंतु आता नवीन कायद्यानुसार 40 वर्षापेक्षा जास्त वर्षाचे जे कामगार आहे त्यांच्या कामगारासाठी निशुल्क वार्षिक आरोग्य तपासणी ते ज्या ठिकाणी काम करतात त्यांच्याकडनं करून घ्यावी लागणार आहे. म्हणजे त्यांना त्यांना देणं बंधनकारक आहे. समजा एखादा व्यक्ती TCS मध्ये काम करतोय, एखादा व्यक्ती कुठल्याही कंपनीमध्ये काम करतोय, कुठल्याही सेक्टरमध्ये काम करताय, त्या सेक्टरने त्या कामगाराची म्हणजे आपल्या कामगाराची वार्षिक तपासणी करणं बंधनकारक केलेलं आहे. हे खूप महत्वाचं आहे, आहे की नाही? त्याच्यामुळे काय होईल की आरोग्य जे आहे ते आरोग्य संस्कृतीचा प्रसार जो आहे तो भारत देशामध्ये होईल. त्यानंतर वेळेवर वेतन देणं हे बंधनकारक केलं गेलेलं आहे. आधी होतं का? नाही, आता ते बंधनकारक केलं गेलं. त्याच्यामुळे डोक्यावरचा जो ताण होता, कुटुंबाचा जो रहाट गाडा आहे तो हाकताना जी काही भयंकर मोठ्या प्रमाणात त्रास होत होता तो आता कमी झालेला आहे. त्यामुळे आता आपल्याला काम करताना जास्त उत्साह येणार आहे. पगार वेळेवर मिळाला की आपल्याला काम करताना आनंद होतच असतो, आहे की नाही? हे खूप महत्वाची तरतूद केलेली आहे. महिला कामगारांसाठी सगळ्यात महत्वाची तरतूद आहे. आधी रात्रीची जी शिफ्ट होती महिलांसाठी ती काही क्षेत्रामध्ये म्हणजे बॅन होती, तिथे महिलांसाठी रात्रीची शिफ्ट नव्हती, ठीक आहे. IT सेक्टरमध्ये वगैरे होती हे आपल्याला माहित आहे. तर काही उद्योगांमध्ये महिलांना कामावर मर्यादा होत्या. आता स्त्रियांना सर्व क्षेत्रामध्ये रात्रीही काम करण्याची अनुमती देण्यात आली आहे. परंतु त्यासाठीचे जे प्रॉपर पॅरामीटर जे आहे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कंपनीला सेट करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. याच्यामुळे काय होईल की स्त्रियांना समान संधी मिळेल सगळ्या क्षेत्रामध्ये आणि स्त्रियांना आणि पुरुषांना समान कामासाठी समान वेतन हे सुद्धा तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामुळे हे जे कायदे आहेत ते खूप क्रांतिकारी कायदे आहे असं म्हटलं जात आहे. ओके, त्यानंतर ESIC coverage जे आहे म्हणजे भारत देशाचं एक विमा, एक भारत देशाची एक विंग आहे की जे आपल्या कर्मचाऱ्यांना विमा प्रोव्हाइड करते, ठीक आहे. तर त्यांच्यासाठी आधी कसं होतं, काही उद्योगांपुरतच हा जो विमा आहे तो दिला जात होता. आता मात्र भारतभर तो विस्तार केला जाणार आहे. ज्यांच्याकडे 10 पेक्षा जास्त कर्मचारी आहे त्यांच्यासाठी धोकादायक कामामध्ये एक कर्मचारी असला तरी तो विमा अनिवार्य केला गेलेला आहे. तर हे खूप महत्वाची गोष्ट आहे, कारण जिथे धोकादायक कामं करायची वेळ येत होती तिथे कामगाराचा मृत्यू झाला तरी विमा नव्हता. आता मात्र प्रत्येकाला तो असणार आहे. आरोग्याची जी शाश्वती आहे, सॉरी आयुष्याची जी शाश्वती आहे ती जास्तीत जास्त प्रदान करण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. जर त्याच्या आयुष्याला धोका झाला तर कमीत कमी त्याच्या कुटुंबाला तरी त्याचा फायदा झाला पाहिजे, ही तरतूद इथे केल्या गेलेली आहे. त्यामुळे सामाजिक संरक्षण जे आहे त्याला प्राधान्य देण्यात आलेलं आहे या नवीन कायद्यामध्ये. ओके, त्यानंतर कायदेशीर अनुपालन, अनेक नोंदणी, परवाने आणि अहवाल जे आहे ते आधीच्या कायद्यामध्ये गुंतागुंत होती, खूप जास्त क्रिटिकल होते, पण नवीन कायद्यानुसार मात्र आता एकत्रित नोंदणी करावी लागणार आहे, एक परवाना एक रिटर्न, ठीक आहे. हे सगळ्या जे पारदर्शकता आहे ती निर्माण केल्या जाणार आहे. त्याच्यामुळे उद्योगधंद्यांमध्ये सुलभता येणार आहे, ठीक आहे. त्यानंतर प्रक्रिया जी आहे, जी प्रोसेस आहे ती इझी होणार आहे. तर हे जे कायदे आहे म्हणजे शॉर्टमध्ये जर तुम्हाला सांगायचं झालं की या सगळ्या गोष्टींचं सार काय आहे, ठीक आहे. त्यांना रोजगार जे आहे ते अधिक पारदर्शक पद्धतीने अवेलेबल होतील, सर्वांसाठी सामाजिक सुरक्षा जी आहे ती अवेलेबल करून दिल्या जाईल, महिलांसाठी समान रोजगाराच्या ज्या संधी आहेत त्या उपलब्ध होतील, ठीक आहे. ही जास्त महत्वाची गोष्ट आहे. कामगार अनुकूल आणि सुरक्षित कामाचं जे कल्चर आहे ते भारत देशामध्ये तयार व्हायला मदत होईल आणि नियोक्त्यांसाठी म्हणजे जे अपॉइंट करणारे जे लोक आहेत त्यांच्यासाठी नियम जे आहेत ते सोपे होतील, ठीक आहे. त्यानंतर शॉर्टमध्ये बघूया की आता कोणत्या कोणत्या कर्मचाऱ्यांसाठी काय काय बदल होतील, कारण आपल्या देशामध्ये भरपूर लोक जे आहेत ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करताय. तुम्ही जे आहे, जे स्टुडंट वर्ग आहे तो सुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करताय. तर कोण कोणत्या क्षेत्रामध्ये काम करताय तर त्यांच्यासाठी कोणते बदल होतील, तर हे तर सांगणं गरजेचं आहे की नाही. पहा, स्थिर मुदतीचे कर्मचारी म्हणजे फिक्स टर्म एम्प्लॉई, ठीक आहे, म्हणजे तुम्ही रिटायर्ड होतपर्यंत वगैरे किंवा मग 30 वर्षासाठी, 10 वर्षासाठी, 5 वर्षासाठी तुम्ही जे काही काम करणार आहे त्यांच्यासाठी काय बदल होईल बघा. कायमस्वरूपी कर्मचाऱ्याप्रमाणे सर्व लाभांची हमी तुम्हाला मिळेल. म्हणजे तुम्हाला जे परमनंट एम्प्लॉय आहे त्यांच्यासारख्या सगळ्या सुविधा तुम्हाला मिळेल. जसं तुम्हाला सुट्ट्या मिळतील, वैद्यकीय सुविधा, मेडिकल अलाउन्सेस जे आहेत ते तुम्हाला मिळतील, सामाजिक सुरक्षा तुम्हाला मिळेल. ठीक आहे, ग्रॅज्युएटी म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना की आपण जेव्हा रिटायर्ड होतो तेव्हा आपल्याला ते पैसे मिळतात, आपल्या पगारातून थोडे थोडे पैसे कापले जातात. तर आधी काय होतं की 5 वर्ष जर तुम्ही नोकरी केली तरच तुम्हाला ग्रॅज्युएटीसाठी तुम्ही इलिजिबल होत होता, पण आता तसं नाही, तुम्ही 1 वर्ष जरी सेवा केली तरी तुम्हाला ग्रॅज्युएटी जी आहे ती नक्की मिळेल. कायम कर्मचाऱ्यांच्या समान वेतन आणि सेवा अटी ज्या आहेत त्या तुम्हाला लागू होईल. ओके, त्यानंतर गिग आणि प्लॅटफॉर्म कर्मचारी जे संघटित नाही आहे किंवा झोमॅटो, स्विगी, अमेझॉनमध्ये काम करतायत त्यांच्यासाठी कसं होईल बघा. वार्षिक उलाढालीच्या 1 ते 2% योगदान जे आहे कामगारांना मिळणाऱ्या एकूण मोबदल्याच्या जास्तीत जास्त 5% मर्यादा जी आहे ती आखून देण्यात आलेली आहे. ठीक आहे, आणि हे जे कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा खूप महत्वाचे जे बदल आहे ते या कायद्यामध्ये करण्यात आलेले आहे, जे मी तुम्हाला आधी सांगितलेलं आहे. जे कंत्राटी कामगार आहे, कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर काम करतात, ठीक आहे, त्यांच्यासाठी 1 वर्षानंतर ग्रॅज्युएटीचा जो लाभ आहे तो त्यांना मिळणार आहे, जर त्यांनी 1 वर्ष जरी नोकरी केली तरी. आरोग्य आणि सामाजिक सुरक्षा जी आहे या सुविधा त्यांना मिळणार आहे. ठीक आहे, निशुल्क आरोग्य तपासणी जी आहे ती वर्षभरातून एकदा त्यांना मिळणार आहे, हे चांगलं केलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर महिला कामगारांसाठी लैंगिक भेदभाव जे आहे त्याच्यावर पूर्णपणे बंदी आणण्यासाठी शासन जे आहे ते प्रयत्न करणार आहे. त्यानंतर समान कामाला समान वेतन जे आहे ते महिलांना मिळणार आहे, असं नाही की पुरुषांना जास्त मिळेल महिलांना कमी मिळेल. त्यानंतर रात्रीची जी पाळी असेल ती सर्व क्षेत्रांमध्ये आता स्त्रियांना अनुमती देण्यात आलेली आहे, परंतु त्याच्यासाठी काही प्रिकॉशन्स जे आहेत त्या कंपनीला घेणं गरजेचं आहे, त्याचे पॅरामीटर सेट करण्यात आलेले आहे. तक्रार निवारण समित्यांमध्ये महिला प्रतिनिधी जे आहे त्यांना ठेवणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर MSME म्हणजे medium and small scale industry जी आहे त्याच्यामध्ये बघा सामाजिक सुरक्षा जी आहे त्याच्यानुसार कामगारांचं संरक्षण केलं जाणार आहे. त्यांना किमान वेतनाची कायदेशीर हमी दिली जाणार आहे की तुम्हाला कमीत कमी एवढं पेमेंट जे आहे ते मिळणारच आहे. पिण्याचं पाणी, विश्रांती कक्ष, कॅन्टीन ह्या गोष्टी आता ते ज्या ठिकाणी काम करतात तिथे अवेलेबल करून दिलं जाणार आहे. मानक कामाचे जे तास आहेत जर ते दुप्पट म्हणजे ओव्हर टाइम करत असेल, उदाहरणार्थ त्यांना 10 तासाचं काम असेल पण त्यांनी 12 तास काम केलं म्हणजे 2 तास त्यांनी जास्त काम केलं ना, तर मग एका तासामध्ये इथं जर त्यांना 400 रुपये मिळत असेल तर इथे 2 तास त्यांनी ओव्हर टाइम केलं, बरोबर आहे. तर एका तासाचे जर 400 रुपये असेल आणि ओव्हर टाइम करत असेल तर त्यांना एका तासाचे 800 रुपये मिळेल. असं 2 तास जर एक्स्ट्रा केलं तर त्यांना किती रुपये मिळतील?
1600 रुपये मिळतील. आलं का लक्षात? एका तासाचे जर त्यांना 400 रुपये असेल, एक उदाहरण देत आहे मी, एवढा पैसा नाही राहत, उदाहरण देत आहे, ठीक आहे. तर ओव्हर टाइम मध्ये तुम्हाला दुप्पट मिळेल कामा, ठीक आहे. त्यानंतर दुप्पट वेतनासह ओव्हर टाइम आणि पगारी रजा सुद्धा मिळतील. आलं का लक्षात? वेळेवर वेतन देणं हे बंधनकारक राहणार आहे. त्यामुळे आता अतिशय जास्त आर्थिक सक्षमता जी आहे ती या लोकांमध्ये येणार आहे. बरेच दिवस जे आहे ते वेतन मिळत नव्हतं, पण आता ते द्यावंच लागणार आहे. बीडी आणि सिगार उद्योगामध्ये जे काम करणारे कामगार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खूप महत्वाचे बदल झालेले आहे. किमान वेतनाची हमी यांना सुद्धा मिळालेली आहे. दररोज 8 ते 12 तास काम जे आहे ते त्यांना मिळणार आहे. आठवड्याला 48 तास मर्यादा असणार आहे, ठीक आहे. ओव्हरटाईम कामगार जे आहे ते संमतीने वेतन किमान दुप्पट त्यांना द्यावंच लागेल, वेळेवर वेतन द्यावं लागेल. वर्षात 30 दिवस पूर्ण काम जे आहे ते बोनस हक्कासहित यांना द्यावंच लागेल. त्यानंतर बागायती प्लांटेशनचे जे कामगार आहे त्यांना सुद्धा सामाजिक सुरक्षा प्रदान करण्यात आलेली आहे. 10+ कामगार असेल किंवा 5+ हेक्टर क्षेत्र असलेल्या बागायतीसाठी हे लागू करण्यात आलेलं आहे, ठीक आहे. त्यानंतर संरक्षणात्मक साधनांची उपलब्धता तिथे देणं गरजेचं असणार आहे. मुलांसाठी शिक्षणाच्या सोयी देणं गरजेचं असणार आहे. म्हणजे कामगारांच्यासाठी जबरदस्त काम इथे केलेलं आहे. आता हे कायदे आहेत, आता हे किती प्रमाणामध्ये भारत देशामध्ये इम्प्लिमेंट होते आणि त्याच्या तक्रारी ज्या आहेत त्या तक्रारीवर किती काम केलं जातं हे मुद्दे खूप महत्वाचे राहणार आहे. ऑडिओ व्हिज्युअल आणि डिजिटल मीडिया कामगार जे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा चेंजेस करण्यात आलेले आहे, ठीक आहे. नियुक्तीपत्र जे आहे ते यांना देणं गरजेचं असणार आहे. जॉईनिंग लेटर म्हणतो आपण त्यांना, ते कंपल्सरी करण्यात आलेलं आहे जर तुम्ही या सेक्टरमध्ये काम करत असाल. त्यानंतर वेळेवर वेतन जे आहे ते सुद्धा बंधनकारक करण्यात आलेलं आहे. ओव्हर टाईमला यांना दुपटीने वेतन देणं बंधनकारक करण्यात आलं आहे, तर चांगली गोष्ट आहे, बरोबर आहे. खाण कामगार हे सगळ्यात महत्वाचे कामगार आहेत. कामाच्या जागी येता जाताना झालेला काही अपघात जे आहे त्याच्या संदर्भात काही अटी तयार करण्यात आलेल्या आहे. सुरक्षा मानके केंद्राकडनं आता तयार केली जाणार आहे. वार्षिक आरोग्य तपासणी जी आहे ती करावीच लागणार आहे, ओके. त्यानंतर धोकादायक उद्योगातील काम, त्याच्यामध्ये आरोग्य तपासणी कंपल्सरी केल्या गेलेली आहे, ठीक आहे. सेफ्टी प्रिकॉशन्स जे आहे ते केंद्र सरकार निश्चित करणार आहे. महिला कामगारांना धोकादायक कामातही संधी दिला जाणार आहे आणि 500+ कर्मचाऱ्यांच्या ठिकाणी सुरक्षा समिती अपॉइंट करणं अनिवार्य केलं गेलेलं आहे. कापड उद्योगामध्ये जे कामगार आहे त्यांना सुद्धा समान वेतन, त्यांच्या कल्याणाच्या सुविधा, त्यानंतर प्रलंबित दाव्यांसाठी 3 वर्षापर्यंत दावा करण्याचा अधिकार त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे. दुप्पट वेतन जे आहे ओव्हर टाईमसाठी ते सुद्धा त्यांच्यासाठी प्रस्तावित केला गेलेला आहे. IT सेक्टरमधले जे कामगार आहेत त्यांना महिन्याच्या 7 तारखेपर्यंत आता वेतन द्यावंच लागणार आहे. एनी how समान कामाला समान वेतन द्यावंच लागणार आहे. महिलांना रात्री कामाची संधी देण्यात आलेली आहे जी ऑलरेडी होती. छळ, भेदभाव, वेतन याचं त्वरित निवारण जे आहे, आता त्वरित या शब्दाचा अर्थ त्वरित म्हणजे लवकर, ठीक आहे. तर सामाजिक सुरक्षा जे आहे ते सुद्धा मिळणार आहे, सोशल सिक्युरिटी सुद्धा मिळणार आहे. आता बंदरांवर म्हणजे जे पोर्ट आहे तिथे काम करणारे जे लोक आहेत त्यांना कायदेशीर मान्यता देण्यात आली आहे, त्यांना संरक्षण प्रदान करण्यात आलं आहे. नियुक्तीपत्र, जॉईनिंग लेटर देणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. PF, pension, विमा याची खात्री करणं गरजेचं आहे, त्यांना ती मिळालंच पाहिजे. वार्षिक मोफत आरोग्य तपासणी दिलेली आहे. वैद्यकीय सुविधा, स्वच्छ कामाचे वातावरण जे आहे ते अवेलेबल करून देणं हे गरजेचं आहे. तर हे सुद्धा याच्यामध्ये तरतूद करण्यात आली आहे. निर्यात म्हणजे तुमच्या घरातलं कोणी लोक जे आहे ते निर्यात क्षेत्रामध्ये जर काम करत असेल तर त्यांना ग्रॅज्युएटी मिळणं बंधनकारक आहे. PF आणि सामाजिक सुरक्षा तीनही गोष्टी मिळाल्या पाहिजे, ज्या प्रत्येक परमनंट सरकारच्या एम्प्लॉईला मिळतात. 180 दिवसांच्या कामानंतर त्यांना रजा मिळालीच पाहिजे कोणत्याही परिस्थितीमध्ये. ठीक आहे, वेळेवर वेतन त्यांना मिळालंच पाहिजे. वेतन कपात हे करता येणार नाही, वेतन मर्यादा नाही, पण कितीही वेतन त्यांना दिलं जाऊ शकतं. महिलांसाठी रात्रीची जी पाळी आहे ती सुद्धा ठेवण्यात आलेली आहे. शिफ्ट, CCTV, सुरक्षित वाहतूक, सुरक्षा रक्षक हे ठेवणं अनिवार्य करण्यात आलेलं आहे. आता याच्या व्यतिरिक्त पुन्हा काय काय सुधारणा करण्यात आल्या ते सुद्धा एकदा बघून घेऊ आपण. सर्वांसाठी किमान वेतन जे आहे ते किमान वेतन ठेवण्यात आलेलं आहे, जे आपल्याला चांगल्या जीवनाची हमी जी आहे ती देते. आणि हे किमान वेतन असणं खूपच गरजेचं होतं. आजपर्यंत ते का झालं नाही हेच आजपर्यंत समजलं नाही, व्हायलाच पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर लैंगिक भेदभाव तुम्हाला करताच येणार नाही, त्याच्यावर पूर्णपणे बंदी लादण्यात आलेली आहे. हा अतिशय चांगला निर्णय आहे. इन्स्पेक्टर कम फॅसिलिटेटर प्रणाली जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. औद्योगिक वादांचं जलद निवारण झालंच पाहिजे कोणत्याही परिस्थितीमध्ये. आता ह्या सगळ्या तरतुदी आहे, पण याच्यावर किती चांगल्या पद्धतीनं वर्क होते त्यावर हे कामगार कायदे किती चांगले आहे हे सिद्ध होईल. ओके, कायदे तर सगळे चांगले असतात, परंतु ते किती चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंट केल्या जाऊ शकतात त्याच्यावरच त्याचं यश अवलंबून असते. त्यानंतर एक नोंदणी एक परवाना एक रिटर्न ही प्रणाली सुरू करण्यात आलेली आहे. ठीक आहे, लहान उद्योगांवर नियमभार जे आहे ते कमी लावण्यात आलेले आहे. तर अशा पद्धतीने हे जे कायदे आहे ते कायदे संपूर्ण भारत देशातल्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी लागू करण्यात आलेले आहे. तर मी तुम्हाला सांगितलं आहे की याच्यामध्ये काय काय महत्त्वाचे बदल जे आहे ते झालेले आहे, आधीपेक्षा वेगळ्या पद्धतीचे बदल झालेले आहे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता महाराष्ट्रात पहिल्यांदाच राज्यसेवा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही एक नवीन क्रांतिकारी बदल आणलेला आहे. त्याचं नावच आम्ही रिव्हॉल्युशन ठेवलेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला 100% गॅरंटेड रिटर्न नावाचा जो कार्यक्रम आहे तो आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. याचा अर्थ असा आहे की जर तुम्ही आमची राज्यसेवा परीक्षेची जी बॅच आहे ही राज्यसेवा परीक्षेची बॅच जर तुम्ही जॉईन केली, ठीक आहे, तर या बॅचमध्ये आम्ही तुम्हाला जो काही कार्यक्रम देणार आहे, जो काही प्लॅन देणार आहे, तो जर तुम्ही 90% जरी फॉलो केला आणि तुमचं सिलेक्शन झालं, ठीक आहे, तर प्रिलिम तुम्ही पास झाला, पूर्व परीक्षा तुम्ही पास झाला, 1 लाख रुपयाचं जे बक्षीस आहे ते तुम्हाला मिळत आहे, पूर्व परीक्षा जरी पास झाला तरी. आणि जर तुम्ही 90% प्लॅन फॉलो केला आणि तुम्ही परीक्षा पास नाही झाला तर तुम्ही जी काही फी भरलेली आहे ती 100% तुम्हाला रिटर्न मिळणार आहे. ठीक आहे, तर आमचा जो उद्देश आहे तो हा आहे की विद्यार्थ्यांनी कमीत कमी आम्ही सांगतो त्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजे, कारण कोणताही क्लास असो, टीचर जी प्रॉपर स्ट्रॅटेजी सांगतात, जो काही प्लॅन सांगतात, तो जर व्यवस्थित फॉलो केला गेला तर विद्यार्थी पास होण्याची शक्यता खूप जास्त राहते. पण प्रॉब्लेम हा राहतो की विद्यार्थी ह्या गोष्टी फॉलो करत नाही, त्यामुळे त्याला यश मिळत नाही, आणि जेव्हा तो फॉलो करतो तेव्हा त्याला यश मिळते. म्हणून आम्ही काय करतोय की तुम्हाला पहिल्या प्रयत्नामध्ये यश आलं पाहिजे म्हणून आम्ही हा प्रोग्राम सुरू केलेला आहे. तुम्ही आमच्या ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करा, फॉलो केला तर तुमची फी रिटर्न होईल जर तुम्ही पास नाही झाला, आणि जर पास झाला तर काही प्रश्नच नाही आहे. ठीक आहे, तर जर तुम्ही याच्यामध्ये इंटरेस्टेड असाल किंवा कुठल्याही बॅचला तुम्ही इंटरेस्टेड असाल तर आपला हा मोबाईल नंबर आहे, या मोबाईल नंबरवर तुम्ही मला मेसेज करू शकता. ठीक आहे, 9307814586. तुम्हाला ऑप्शनलला एनरोल करायचं आहे, तुम्हाला कुठलीही बॅच जॉईन करायची आहे, तुम्ही या मोबाईल नंबरवरती मला नक्की मेसेज करा. ठीक आहे, त्यानंतर हे 18 बुक्स तुम्हाला या बॅचमध्ये मिळणार आहे, नोट्स मिळणार आहे, आन्सर रायटिंग मिळणार आहे, मेंटॉरशिप प्रोग्राम तुम्हाला मिळत आहे, फॅकल्टीच्या PDF फॉर्मॅटमधल्या नोट्स तुम्हाला मिळणार आहे, टू the point teaching तुम्हाला मिळणार आहे, प्रिलिम प्लस मेन्स दोन्हीचं टीचिंग आहे तुम्हाला या प्लॅटफॉर्मवरती मिळणार आहे. हे काही मॅटर करत नाही की तुम्ही गावात राहता, तुम्ही बॉर्डरवर राहता, तुम्ही दुसऱ्या देशामध्ये राहता, काहीच प्रश्न नाही. तुम्ही जिथे आहात तिथून सुद्धा तुम्ही हा अभ्यास करू शकता. आलं लक्षात? कारण आपले जे लेक्चर आहे ते लाईव्ह असतात आणि रेकॉर्डिंग पण असते. रेकॉर्डिंग तुम्ही तुमच्या वेळेवर पाहू शकता. समजलं? त्यानंतर मेन्ससाठी सुद्धा स्पेशल बॅच सुरू करण्यात आली आहे. ऑप्शनलसाठी सुद्धा आपल्याकडे बॅचेस आहे. इतिहास आणि पॉलिटिकल सायन्स हे दोन्ही ऑप्शनल आपल्याकडे आहे. मी स्वतः इतिहास हा ऑप्शनल शिकवतो. ठीक आहे, माझं इतिहासामध्ये MA झालेला आहे, नेट झालेला आहे, सेट झालेला आहे. ठीक आहे, PhD मी करत आहे इतिहास या विषयामध्ये. ठीक आहे, मागच्या 7 ते 8 वर्ष झाले मी या क्षेत्रामध्ये काम करत आहे. तसेच MPSC आणि UPSCच्या ज्या मेन्स आणि इंटरव्ह्यू दिलेले आहे. ओके, तर तुमचा जो इतिहास विषय आहे तो सेफ हँडमध्ये आहे, त्याच्यामुळे काही प्रश्न नाही आहे. ओके, आणि तुम्ही ही जी फीज आहे ती EMI मध्ये भरू शकता, कुठलीही फीज तुम्ही इन्स्टॉलमेंटमध्ये भरू शकता, ती सुविधा तुम्हाला देण्यात आलेली आहे. ठीक आहे, असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या हे चॅनेल जे आहे त्याला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असं सेशनला लाईक नक्की करा. Thank you very much. Bye bye, take care.